Good bye darling.
अरे, तुझी आजी वारली आहे ना?
ए, आजी माझी वारली आहे, तुला काय? आणि म्हटलंय ना, देव तारी त्याला कोण मारी. सॉरी सॉरी, असंच काहीतरी म्हणायचं होतं, भावना समजून घे.
प्लीज प्लीज, मला जाऊ द्या ना.
ओ नाटकणी, बाहेर या ना. ए बिशा, बाहेर ये लवकर. हे घ्या, मिठाई खा, तोंड गोड करा. माझ्याकडे सॉलिड गुड न्यूज आहे.
मिठाई कसली? अरे, तुझ्या लग्नाची?
अरे, त्यापेक्षाही मोठी गुड न्यूज आहे.
म्हणजे काय, अजून एक लफडं?
सॅम, कसं काय मॅनेज करतोस तू हे सगळं?
कळेल मेरी जान, सगळं कळेल. घे, सगळ्यांमध्ये मिठाई वाट. Boss, my dear.
आणि हे बघा, मी तुम्हा सगळ्या लोकांना सांगून ठेवतो, हा माणूस पुन्हा इथे दिसता कामा नये. आणि हा जर दिसलाच तर तुम्हा सगळ्यांची नोकरी जाईल.
पण हकलला पाहिजे.
काय आरडाओरडा चाललाय रे?